आज 1 जुलै 2024 पासून पूर्वीचे जे भारतीय दंड संहिता, फौजदारी प्रक्रिया संहिता आणि भारतीय पुरावा कायदा या कायद्यामध्ये बदल करून आजपासून भारतीय न्याय संहिता, भारतीय नागरिक सुरक्षा संहिता आणि भारतीय साक्ष अधिनियम हे कायदे आजपासून अंमलात आले आहेत. आणि ह्या नवीन कायद्याची अंमलबजावणी करण्यासाठी CCTNS यंत्रणा आहे, तसेच पोलीस स्टेशनकडील अधिकारी कर्मचारी यांचे पोलीस अधीक्षक कार्यालय येथे तसेच उपविभागीय कार्यालय लोणावळा व पोलीस स्टेशन स्तरावर योग्य ते मार्गदर्शन करून त्यांना प्रशिक्षण देण्यात आलेले आहे आणि आजपासून नवीन कायद्याप्रमाणे अंमलबजावणी पोलीस खात्यामध्ये चालू झालेली आहे. विशेषतः पहिला जो IPC कायदा होता त्याचा आशय तसाच आहे. काही कायद्यामध्ये जसे की महिला व बालकाविरुद्धचे गुन्हे आहेत, त्यामध्ये तपास 2 महिन्याच्या आत पूर्ण करून कोर्टात चार्जशीट पाठवणे, तसेच महत्त्वाच्या गुन्ह्यामध्ये तपासकामी इलेक्ट्रॉनिक पुरावा आहे, जसे की व्हिडिओ कॅमेरा, मोबाईलद्वारे रेकॉर्डिंग हे पुराव्यांना पण महत्त्व आलेलं आहे. तसेच न्याय प्रक्रिया तसेच पोलीस अंमल सुलभ होण्यासाठी SMS अथवा व्हॉट्सअपद्वारे समन्सची बजावणी करणे असे काही गोष्टी सुलभ झाल्या, जेणेकरून तपास दर्जेदार आणि वेगवान होईल आणि लोकांना कमी कालावधीमध्ये न्याय दिला जाईल. या दृष्टीने हे कायदे उपयुक्त ठरणार आहेत आणि यासाठी लोकांमध्ये आम्ही जनजागृती करतोय. पोलीस कर्मचारी, अधिकारी, अंमलदार यांना पण आम्ही त्यांची मानसिकता आणि ते यंत्रणा प्रशिक्षण दिलेलं आहे आणि आता कारवाई चालू आहे. निश्चितच याचा चांगला परिणाम होणार आहे. नागरिकांना या निमित्तानं आवाहन करेल की नवीन जो कायदा अस्तित्वात आलेले आहेत हे त्यांच्या हितासाठीच आहे. त्यांनी कायद्याचे थोडी अभ्यास किंवा ती माहिती घ्यावी विशेष काय, आणि आम्ही पोलीस स्टेशन स्तरावर त्यांना योग्य ते मार्गदर्शन करूच. त्याशिवाय आम्ही शाळा, कॉलेजेस, रॅली इत्यादी काढून याबद्दल आम्ही जनजागृती करत आहोतच.